हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका छान अशा व्हिडिओमध्ये. माझ्या दिवसाची सुरुवात एका खास पद्धतीनं झाली आहे, म्हणजेच देवांच्या गाण्यांपासून झाली आहे. घरात सकाळी सकाळी जेव्हा सगळं शांत असतं ना, तेव्हा मी टीव्हीवरती देवांची गाणी लावते आणि त्यात एक वेगळीच ऊर्जा असते. त्या गाण्यांमुळे छान वाटतं आणि कामही आनंदाने पूर्ण होतात. तुम्हीही असंच करत असाल मला माहिती आहे. सकाळी टीव्हीवरती मस्त गाणे लावून घेतली, त्याच्यानंतर आंघोळ केली आणि खरंच म्हणतात ना, श्रद्धेमध्ये खूप जास्त ताकद असते. काल सकाळी जो मी दिवा लावला होता ना, तो अजूनपर्यंत चालू होता. म्हणजे बरोबर 24 तास देवाचा दिवा सुरूच होता. दिवा आहे थोडासा मोठा, पण त्यातून पण ना सगळं तेल संपलेलं होतं आणि जे काही वातीमध्ये ते तेल असतं ना, त्याच्यावरती तो पूर्ण दिवा सुरू होता. आणि मला एवढं भारी वाटत होतं ना, म्हणजे आपण केलेली श्रद्धा कुठेतरी देवापर्यंत पोहोचते किंवा देवानं आपल्याला दिलेला आशीर्वाद त्यात समजायचा. कोणतीही गोष्ट नेहमी पॉझिटिव्ह वेनं जर घेतली ना, तर आपल्याला छानच वाटतं. आणि आज तर मला खूपच जास्त आनंद झालेला. दिवस माझा अगदी प्रसन्नतेपासून सुरुवात झाला ना, ते शेवट पण माझा तसाच झाला. म्हणजे खूपच भारी दिवस गेला आजचा. इथं दिवा तर लावायचं काही काम नव्हतं, फक्त दिव्यामध्ये तेल घातलं. म्हटलं नको उगीच हलवायला, अजूनही तेवतच होता तो, म्हणून मग फक्त अगरबत्ती लावून घेतली. देवांना आंघोळ वगैरे काही नाही घातली आज. गुरुवारच्या दिवशी उपवास असतोय, मग म्हटलं त्या दिवशी सगळं देवघराची क्लिनिंग वगैरे करता येईल. म्हणजे फक्त पुसून वगैरे घ्यायचं, देवांना छान आंघोळ वगैरे घालायची, अशा सगळ्या गोष्टी करायच्या. इथे देवाचा आशीर्वाद तर पहिला बनतोच. आणि मी जेव्हा कपाळावरती हळदी कुंकू लावते ना, तेव्हा ते इतका वेळ जात नाही, म्हणजे खूपच वेळ राहतं ते आणि मला पण ठेवायला खूप जास्त आवडतं. देवपूजा झाली, त्याच्यानंतर मी लगेच किचनमध्ये आले. काकांनी काल दूधच नव्हतं टाकलं, त्याच्यामुळे आज दूध टाकलं त्यांनी. आणि सकाळी काळा चहा घेऊन झाला होता, पण दुधाचा चहा प्यायची पण इच्छा होती. धनुषला पण चहा आणि दूध द्यायचं होतं. जो काळा चहा होता ना, त्यातच म्हटलं धनुषला दूध टाकून द्यावं, पण परत नंतर विचार केला की नको, त्याला दूध चहा द्यायलाच नको कसलाच, त्याला बोर्नविटा खूप दिवस झाला दिलेला नव्हता, म्हणून मग परत ते टोपातलं जे होतं ते सगळं काळा चहा टाकून दिला आणि त्याच्या ह्याच्यामध्ये दूध ठेवलं. एकीकडे दूधसुद्धा ठेवलं होतं गरम व्हायला, म्हटलं की लगेच तापून घ्यावं. आणि सकाळ सकाळची एवढी भरभर कामं आवरतात ना, म्हणजे मला स्वयंपाकासाठी एवढी आळशी, पण लवकर उठून मी आता स्वयंपाक बनवते पहिला, कारण धनूसाठी त्याला काय आवडते नाही आवडत ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करूनच मग टिफिन बनवावा लागतो. आणि हे प्रत्येक आईचं असंच असणार आहे. रोज प्रत्येकालाच टेन्शन असतं की मुलांच्या टिफिनसाठी काय बनवायचं आणि त्यांनासुद्धा आवडलं पाहिजे, हो ना.
बटाटे शिजवून घेतले होते मी, आधीच कुकर लावला होता. आंघोळीच्या आधी झाडलोट वगैरे सगळं करून घेते आणि बटाटा पण शिजायला लावले होते, जेणेकरून आंघोळ होईपर्यंत छान शिजतील. 4 शिट्टी करून घेतल्या, कारण मी जेव्हा बटाट्याची भाजी बनवली होती ना तेव्हा ते बटाटे लवकर चिरतच नव्हते. त्याच्यावरूनच मी अंदाज लावला होता की लवकर चिरत नाही आहेत, कठीण आहेत, तर बटाटे शिजायला वेळ लागेल. त्यातला एकच सॉफ्ट होता, तो लगेच शिजला आणि गाळ झाला. बाकी 2 होते ना ते बऱ्यापैकी मीडियम शिजले होते. जास्त पण त्याचा काही गाळ झालेला नव्हता, पण एक जास्त सॉफ्ट असल्यामुळे पटकन शिजून गेला. इथं मी त्याला साईडला काढून घेते आणि ठरवलं होतं की आलू पराठा बनवायचा म्हणून, पण वेगळ्या पद्धतीने, स्टफिंगवाला नाही. कारण ना माझ्याकडे जे आत्ता गव्हाचं पीठ आहे ना ते अजिबात बरोबर नाही आहे, म्हणजे त्याला अजिबात चिकटपणा नाही आहे, त्याची पुरणपोळी होणार नाही, कोणता पराठा होणार नाही. संडेच्या दिवशी मी हे बनवलं होतं, गुलगुले बनवले होते, तर ते सुद्धा व्यवस्थित झाले नव्हते. एवढी चिडचिड झाली ना की काय सांगायलाच नको. तर म्हटलं तो पराक्रम करायलाच नको, सिम्पल आहे ते बनवूयात. आणि ह्याच्या आधी पण मी रेसिपी बघितलेली होती, ज्या काही रेसिपी बनवते ना त्या मी आधी बघितलेल्या असतात मगच बनवते, उगीच काही चुकायला नको, टेस्ट काही बिघडायला नको म्हणून. बटाटे इथे काढून घेते, मस्त सोलून घेतले. 3च बटाटे फक्त शिजवून घेतले होते, ते चांगले स्मॅश करून घेतले. विचार केला होता की सँडविचसाठी एक ठेवायचा, पण पराठे खूपच कमी झाले असते. मला तर आलू पराठा वगैरे अजिबात आवडत नाही. धनुसाठी आणि त्याच्या पप्पांसाठीच बनवायचे होते आणि स्टफिंग करून ठेवणार होते, ह्यांना संध्याकाळी बनवून द्यायचं असा विचार केला होता. इथे बटाटा चांगला स्मॅश करून घेतला, त्याच्यामध्ये भरभरून कोथिंबीर टाकली, लाल तिखट टाकलं, थोडंसं हळद टाकलं, थोडे जिरं टाकले आणि चवीपुरतं मीठ टाकलं. आणि हे सगळं चालू असताना धनुष आलाच होता मध्ये विचारायला की मम्मी तू काय बनवतेस म्हणून. आणि वरून मी थोडंसं चिकन मसाला ॲड केला, जेणेकरून फ्लेवर चांगला यावा आणि म्हणजे नाही का मुलांना खाताना पण खूप छान वाटावं. जास्त काही स्पायसी बनवलं नव्हतं, कारण धनुषला स्पायसी स्कूलमध्ये आता मित्र काही देतच नाही, कारण खातोय किंवा न खातोय काळजी असते ना, प्रत्येक आईला काळजी असते मुलगा आपला खातोय की नाही, म्हणून जास्तीत जास्त प्रयत्न असतो की त्यांच्याच आवडीचं बनवून द्यायचं म्हणजे ते खातील. इथं गव्हाचं पीठ मला जेवढं लागतंय ना तेवढंच घेतलं मी, जास्त काही घेतलं नाही, कारण ते स्टफिंगला बरोबर व्हावं. नाहीतर असं व्हायचं बटाटा व्हायचा कमी आणि पीठ व्हायचं जास्त, तसं नाही, मेजरमेंट घेऊन बरोबर मग मी तेवढं पीठ टाकलं. कसलंच पाण्याचा थेंबसुद्धा लागला नाही, ते तेवढं पीठ त्याला बरोबर बास झालं. वरती पाणी नाही घ्यावं लागलं किंवा पीठ नाही टाकावं लागलं, पातळसुद्धा नाही झालं ते. तसंच व्यवस्थित मळून मी एक डो बनवून ठेवला साईडला आणि तोपर्यंत धनुषचं दूध गरम झालेलंच होतं. आणि एक सांगते तुम्हाला, जेव्हा दूध येतं ना आपल्या घरामध्ये तेव्हा ते पूर्ण उकळून मगच लहान मुलांना द्यायचं. असं थोडंसं गरम झाले आणि असं लगेच मुलांना द्यायचं नाही. धनुषला ते दूध पचतच नाही, म्हणजे त्याला लगेच जुलाब वगैरे लागतात जर असं कोरं दूध त्याला प्यायला दिलं तर. म्हणून मी नेहमी जास्त वेळ का लागेना पण छोट्या टोपामध्ये घेऊन चांगलं गरम करते, त्याच्यामध्ये नंतर मग पाण्यामध्ये ठेवते थंड होण्यासाठी आणि मगच त्याला देते, तोपर्यंत नाही. इथे त्याच्या दुधामध्ये बोर्नविटा टाकलं आणि खूप दिवसातून पिणार म्हणल्यावर तो पण जास्त एक्सायटेड होता, सगळं दूध फिनिश करून टाकलं त्याने पण.
धनुषला पण बऱ्यापैकी सवय लागली आता लवकर उठायची, त्याच्यामुळे टेन्शन वाटत नाही. घरून पण एकदा खाऊन जातो आणि मग स्कूलमध्ये गेल्यानंतर ना काय असेल ते. इथे मी पण मस्त म्हटलं दुधाचा चहा घ्यावा म्हणून चहा ठेवला आणि त्याचं दूध मी साईडलाच ठेवलं होतं. आता पटकन त्याला नेऊन देते आणि मग येते मी तुम्हाला भेटायला. माझा चहा वगैरे घेऊन झाला आणि तिथले तिथं किरकोळ कामं काय जी होती ना ती करून घेतली. तोपर्यंत पीठसुद्धा चांगलं भिजलेलं होतं, तर म्हटलं चला आता आवरावरी करून घेतली आणि पराठे लाटून घ्यावेत म्हटलं. स्कूलचा वेळ जास्तच म्हणजे मला घरून निघायला वेळ असतो तरी पण मला ना असं खूप भीती वाटते, उशीर होतोय का, आवरतंय का नाही. नेहमीच असं होतं, म्हणजे एक प्रकारचं ते दडपणच असतं किंवा बंधनसुद्धा म्हटलं तरी चालेल की काळजी असते प्रत्येक गोष्टीची. तसं माझंही होते, खूप जास्त त्रास होतो. म्हणजे असं वाटतं की अलार्म लावून ठेवायचा काय मला वेळेचा, असं वेळेचं भान राहत नाही किंवा म्हणजे उशीर असतो पण तरी पण मला असं वाटतं की नाही आता उशीर होतोय की काय म्हणून. इथे मस्त गोलगोल पराठा लाटून घेतला आणि खूपच मस्त लाटला गेला, अजिबात चिरटला वगैरे नाही. थोडासा खाली चिकटत होता म्हणून म्हटलं छोटे छोटेच लाटूया, जेणेकरून त्याला पण खायला आवडतील आणि मला पण लाटताना जेवढा काही त्रास होणार नाही. तूप काढलं म्हणून बरं झालं, ह्या गोष्टींसाठी तूपच लागते. मुलं असं वरून कशात तूप खात नाही तर ह्याच्यामध्ये त्यांच्या पोटामध्ये जाते, ती एक गोष्ट भारी आहे. आणि तूप काढल्याचा आनंद काही वेगळाच होता आणि आता हे बनवले त्याचा आनंदसुद्धा काही वेगळाच आहे. मस्त असा पराठा तयार झाला, पण फुगला वगैरे अजिबात नाही. इथे त्याचा टिफिन भरून घेतला, सॉस आणि मस्त आलू पराठा असं त्याला टिफिनमध्ये पॅक करून दिलं. आणि जेव्हा मी त्याला येताना स्कूलमधून सोडून येत होते ना तेव्हा हलकासा पाऊस पडत होता. जाताना खूप भयंकर पाऊस पडला, म्हणजे घरापासून जे मी त्याला उचलून घेतलं ना ते डायरेक्टली स्कूलच्या तिथं सोडलं आणि येताना काहीच पाऊस नव्हता. ह्या पावसाचा एक राग येतो, म्हणजे तो एक आईचं मनसुद्धा समजून घेत नाही असं मला वाटतंय. आल्यानंतर ना कपडे वगैरे धुवून टाकले होते, म्हटलं पाऊस पडतोय तर सकाळीच कपडे धुवून टाकलेले बरे पडतात. भिजत घालून गेले होते, फक्त आता सुकत टाकत होते. देवाची वस्त्र ही काल धुतलेली, इतकी पातळ असूनसुद्धा ती व्यवस्थित सुकली नव्हती. म्हणजे वारं एवढं काय जास्त सुटत नाही, कंटिन्यू पाऊसच पडतोय. तुमच्या इकडे पाऊस पडतोय का अजून? गावाकडे तर पाऊस बंद झालाय. माझे पप्पा वारीला गेले, त्यांना विचारते पाऊस पडतोय का, तर ते पण म्हणतात पाऊस पडत नाही. पण आमच्या इकडे कुठून एवढा पाऊस पडतोय ना तेच काही समजत नाहीये. चिनी गुलाबाच्या झाडाला ना परत मस्त कळ्या ग्रो झाल्यात आणि मस्त म्हणतात ना इतके हजारो फिलिंग्स असतात ना बाहेर आल्यानंतर ना. आत्ता तर इतकं छान वाटतंय ना गॅलरीमध्ये गेल्यानंतर, म्हणजे पूर्ण हिरवंगार झाले. ब्रह्मकमळाला कळ्या आल्यात तर माझं रोज बघणं ते होते. एक झाड आणि हजारो भावना, तसं माझं काहीसं झाले. खूपच छान फिलिंग्स येत आहेत गॅलरीमध्ये आल्यानंतर ना. फरशी पुसली होती गॅलरीमध्ये, पण सगळं पुसून वगैरे घेतलं होतं. जोरात फॅन लावला जेणेकरून फरशी पण छान सुकावी. बाहेरच्या वाऱ्याने काय फरशी व्यवस्थित सुकतच नाही. बऱ्याच जणांच्या कमेंट येत आहेत की होम टूर कर म्हणून, पण विचार करते लवकर द्यायचा, कसं होईल काय होईल काय माहिती. मला परत त्याला आणायला जायची वेळ झाली आणि बघू शकता इतकं कडक ऊन पडलं होतं ना, आणि त्याला घेऊन येताना परत पाऊस आला. म्हणजे इतकं विचित्र वाटतंय ना, सगळीकडंच मस्त हिरवंगार झालंय, सगळीकडंच इतकं मस्त वाटतंय ना वातावरण बघायला पण. फक्त पाऊस नसावा असं मला वाटतंय. धनुषला घेऊन मी घरी आले.
जरा वेळ त्याला खेळून दिला, थोडा वेळ TV बघून दिला, मी पण थोडासा आराम केला आणि त्याच्यानंतर म्हटलं चल आता संध्याकाळी जास्त उशीर झाला ना होमवर्क करायला की मग ह्याची हजारो नाटकं असतात. आणि मग ते त्यापेक्षा मग विचार केला की थोडासा त्रास होईल, पण जेव्हा आराम वगैरे होईल ना त्याचा माझा, तेव्हाच मी त्याचा होमवर्क घेणार. हे संध्याकाळवरती डिपेंड नाहीच ठेवणार आहे, कारण ह्यांचा होमवर्क घेणं म्हणजे एक आईसाठी एक युद्धच आहे, युद्धालाच सामोरं जाण्यासारखं आहे हे. इतका त्रास देतो ना धनुष, म्हणजे आता 4 लाईनमध्ये स्टँडिंग लाईन, स्लीपिंग लाईन काढायचे, त्यामुळे मुलांना थोडंसं अवघड जाते. म्हणजे आपण तर त्या काळी काहीच नव्हतो, ABCDसुद्धा आपल्याला म्हणता येत नसेल, पण ही मुलं एवढी हुशार होत आहेत, तरी पण आपण काय एवढं वैतागतो, काय एवढी चिडचिड करतो, काय एवढ्या त्यांच्याकडून मोठ्या मोठ्या अपेक्षा करतो ना, हा मला निवांत पडल्यावरती प्रश्न पडतो की का हे असं. पण ठीक आहे, जर फ्युचरमध्ये काहीतरी करायचं असेल आपल्याला पण त्याच्याकडून ना जास्त काही एक्साइटमेंट आहेत की त्याने असं करावं तसं करावं, आणि सगळ्यांचंच ते असतंय, म्हणून मग एवढं सगळं बर्डन देऊन सगळं करून घ्यावं लागतंय. हो ना, तुम्ही पण असंच करता का मला नक्की कमेंटमध्ये सांगा, किंवा तुमची मुलं पण अशी त्रास देतात का नक्की सांगा. इतके दिवस गॅप पडूनसुद्धा धनुचं हँडरायटिंग ना सेम आहे असंच आहे, उलटं अजून छान झालं आहे. म्हणजे तुम्ही बघू शकता इतक्या छान त्याने लाईन काढल्या होत्या ना, भारी वाटत होतं. तो निवांत झोपला होता, होमवर्क झाला आणि नोटबुक झाकले ना त्यातच त्याची गाढ झोप लागून गेली. तिथं माझा एक वैतागच वाढला आणि त्याला मी किती वेळ म्हणत होते उठ बाळा आता मला करमत नाही. तेव्हा जेव्हा तो झोपतो ना त्यावेळेस माझ्या मनामध्ये ना हजारो प्रश्न असतात की काय एवढ्या निरागस मुलाला आपण रागवतो, चिडचिड करतो, त्याच्यावरती ओरडतो. ह्या सगळ्या भावना ना झोपल्यानंतर ना जाग्या होतात, कारण तो इतका निरागस चेहरा करून झोपतो ना, तर तिथंच वाटतं की तिथंच कुठंतरी घुटमळत राहावं. आणि हो, माझं पायसुद्धा तिथंच घुटमळत राहतो. मला खूपच म्हणजे कसं तरी वाटतं रागवल्याचं, चिडलेल्याचं, पण मी त्याला समोर कधी दाखवत नाही की मला वाईट वाटले मी तुला आत्ता मारले म्हणून. त्याच्यानंतर ना हा जो झालेला कांड होता ना माझ्याकडून तो निस्तरायला मी आले. विषय असं झाला आहे ना की चहा पावडरच्या आणि साखरेच्या ह्याच्यामध्ये बरणीमध्ये ना त्यातले चमचे कुठं गेलेत ना ते मलाच आठवत नाही, किंवा मी कुठं वॉश करून ठेवलेत ना तेच आठवत नाही, त्याच्यामुळे त्यात चमचेच नाही आहेत. मग जे काय आहे ना ते झाकणात घ्यायचं आणि टाकायचं असं सुरू आहे माझं. मग अशी चहा ठेवायला गेले, चहा ठेवताना साखर घेतली झाकणामध्ये तर ती सगळीच खाली सांडली, म्हणजे झाकण तर गच्च भरलंच पण गॅसला पण साखर चारली गेली माझ्याकडून. गॅसच्या खाली सगळी गॅस ओट्यावरती साखर सांडली होती, नशीब खाली नव्हती सांडली, नाहीतर मग खूपच वैताग झाला असता. पाणी वगैरे सांडलं असेल तर मग सगळी चिकचिक होऊन जाते. तर म्हटलं जाऊ देत आता इथं सगळंच काढते आणि पुसून घेते. आज हे ऑफिसवरून उशिरा येणार होते, ह्यांनी पार 7:30 वाजता मला सांगितलं की आज मला यायला उशीर होणार आहे म्हणून जेवणच करून येईल ऑफिसमधून. मग म्हटलं जाऊ देत आता ते येणार नाही तर आता काय बनवायचं. विचार तर होता की त्यांच्यासाठी ते आलू पराठा बनवून द्यायचा आणि धनूसाठी आणि माझ्यासाठी काहीतरी करायचं, पण ठीक आहे आता असू द्यात, आलू पराठा तर त्यांनाच करून देणार मी तो, कारण त्यांना पण खूप जास्त आवडतो आणि आमच्या दोघांसाठी काहीतरी बनवता येईल. काल रात्री जेव्हा आम्ही आईस्क्रीम आणायला गेलतो ना तेव्हा दुधी भोपळासुद्धा आणलेला मी आणि हे आणलेलं सँडविच आणले, ब्रेड आणले होते, सॉरी सँडविचच म्हणते, ब्रेड आणले होते. तर मग विचार केला की आमच्या दोघांसाठी सँडविचच बनवते. पण सँडविच ना नेहमीच ह्याच्याशिवाय अपूर्ण असते, चीजशिवाय. मेयोनीज मी एवढं टाकलं ना सँडविच बनवताना ते काहीच टेस्टी लागत नव्हतं. म्हणजे कुठूनच फिलिंग्स नाही आली की आता मी खूप दिवसातून सँडविच खाते म्हणून. आणि एक खूपच दिवस झाला असेल सँडविच खाल्लं नव्हतं. म्हणजे गावाला जायच्या आधी सँडविच खाल्लं होतं, त्याच्यावरती नाहीच. फटाफट माझं इथलं आवरून झालं आणि मी लगेच सँडविच बनवायला घेतलं. धनुषला त्याच्या आधी मॅगीसुद्धा करून दिली होती, पण त्याला मॅगी ते काही आवडलीच नाही. तर ते म्हटलं की परत मला सँडविच बनवून दे म्हणून. मग परत दोघांसाठी पण बनवायला घेतलं. कांदा आणि टोमॅटोच होतं फक्त, काकडी नव्हती. मग कांदा टोमॅटोमध्येच मेयोनीज टाकलं, सगळे सॉसेस टाकले आणि दोन साईडला ब्रेडला सॉसेस लावून ना छान स्टफिंग भरून तुपामध्ये रोस्ट करून घेतले. पण काहीच टेस्टी नव्हतं झालं. काकडी असल्यानंतर ना तर खूपच छान लागतं आणि जेव्हा पुदिन्याची चटणी बनते ना तेव्हा तर एकच नंबर लागतं. असा काही सँडविचचा बेत होता आणि असा होता माझा आजचा दिवस. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्की लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. भेटूयात आपण अशाच एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि बाय बाय.